MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
त्या शिवमंदिराच्या शिवपिंडामध्ये काहीतरी छेडछाड करण्यात आली, तेव्हा आम्ही विश्वस्त मंडळाला टोकलेलं, तरी आम्ही दुर्लक्ष केलं की काहीतरी करत असेल.
यवतमाळातील केदारेश्वर मंदिराच्या महिला पुजाऱ्यावर बंदूक रोखली, जागा बळकावत असल्याचा पत्रपरिषदेतून आरोप. यवतमाळ येथील 8 पिढ्यांपासून पुरातन केदारेश्वर मंदिरात सेवा देणाऱ्या कुटुंबाला धमकावले जात आहे.
त्यानंतर रात्री काहीतरी अघोरी लोक येऊन कृत्य करत आहे, त्याच्यामध्ये आमचं लक्ष पडलं
तसेच 3 जुलै रोजी महिला पुजाऱ्यावर संस्थानच्या सचिवाने बंदूक रोखून इथेच उडवून टाकेन अशी धमकी दिली.
आणि यावर जर आम्ही कोण ॲक्शन घेत विश्वस्त मंडळात एक सचिव पदावर कार्यरत त्यांनी आम्हाला घर खाली करून आणि मंदिर खाली करायची धमकी दिल्यामुळे त्यांनी आम्हाला जबरदस्ती पोलीस बाहेरून फोन करून,
मात्र यवतमाळ शहर पोलिसांनी अद्यापपर्यंत तक्रारीवर कारवाई केली नसल्याचा आरोप रुपागिरी व कुणालगिरी यांनी केलाय. येथील दारव्हा मार्गावरील हॉटेलमध्ये आयोजित पत्रपरिषदेत हा आरोप करण्यात आला.
करून त्यांनी आम्हाला कोणतीही तक्रार केली नाही.
रुपागिरी व त्यांचा मुलगा कुणाल हे केदारेश्वर मंदिर परिसरात राहतात.
त्यानंतर माझी कंप्लेंट वापस घ्या म्हणून माझ्या आईवरती त्यांनी शहर पोलीस स्टेशन यवतमाळच्या हद्दीमध्ये यावरही अजूनपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही.
रुपागिरी या पुजारी म्हणून महादेवाची सेवा करतात. गेल्या अनेक दिवसांपासून भूमाफियांचा या मंदिरावर डोळा असून अवैधरित्या कब्जा केला जात आहे.
आमदार आमच्या ठिकाणी तुम्ही सुद्धा जर कोणी असले मंडळाचा कर्मचारी किंवा तुमच्या घरचे कोणी घरचे एक
तसेच मंदिरात अनेक अघोरी कृत्य सुरू आहे. हा प्रकार महिला पुजाऱ्याच्या लक्षात आल्याने कुटुंबाला घर खाली करण्यासाठी धमकावण्यात येत आहे.
एक मंदिर असतं त्या शिवमंदिराच्या शिवपिंडामध्ये काहीतरी छेडछाड करण्यात आली, तेव्हा आम्ही
याबाबत तक्रार केल्याने 3 जुलै रोजी सचिव राजेश राव यांनी महिला पुजाऱ्यावर बंदूक रोखून तक्रार मागे घेण्यासाठी धमकावले.
मंडळाला टोकलेलं, तरी आम्ही दुर्लक्ष केलं की काहीतरी करत असेल.
या प्रकरणी यवतमाळ शहर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली, परंतु कोणतीही कारवाई न करता संबंधिताला पाठीशी घालून अन्याय करीत असल्याचा आरोप पत्रपरिषदेतून गिरी कुटुंबाने केलाय.
त्यानंतर त्यांनी रात्री अघोरी लोक येऊन अवैध कृत्य करत आहे, त्याच्यामध्ये आमचं लक्ष पडलं आणि यावर जर आम्ही कोण प्रॉपर ॲक्शन घेत आमच्या विश्वस्त मंडळात एक सचिव पदावर कार्यरत त्यांनी आम्हाला घर खाली करून आणि मंदिर खाली करायची धमकी दिल्यामुळे त्यांनी आम्हाला जबरदस्ती ठिकाणून बाहेरून फोन करून
आयुक्तांकडे ही तक्रार देण्यात आली असून या विरोधात न्यायालयीन लढाई लढणार असल्याचे पत्रपरिषदेत गिरी यांनी सांगितले. पोलिसांच्या कार्यप्रणालीवर लावले प्रश्नचिन्ह. पुरातन वास्तू नष्ट करण्यासह दान रकमेत गडबड, पुरातन वास्तू नष्ट करणे, मनमानी कारभार, पूजनीय झाडांची कत्तल, मंदिरात मिळणाऱ्या दान स्वरूपी पैशामध्ये अनेक गडबड आदी गैरप्रकार सुरू आहे.
त्यांनी आम्हाला कोणती तक्रार केली नाही. त्यानंतर माझी कंप्लेंट वापस घ्या म्हणून माझ्या आईवरती त्यांनी शहर पोलीस स्टेशन यवतमाळच्या हद्दीमध्ये यावरही अजूनपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही. आमदार
याबाबत संबंधित प्रशासकीय विभागाला पुराव्यानिशी तक्रारी दिलेल्या आहे, मात्र कोणतीही ठोस कारवाई आतापर्यंत करण्यात आली नाही.
आमच्या ठिकाणी तुम्ही सुद्धा जर कोणी असले कर्मचारी किंवा तुमच्या घरचे कोणी तुमच्या मंदिरात प्रॉपर्टी एक मंदिर असतं
यवतमाळमध्ये भूमाफियांचे प्रस्थ दिवसेंदिवस वाढत चालले आहे.
त्या
आता तर त्यांची मजल धार्मिक स्थळांपर्यंत पोहोचली आहे, असा आरोप कुणाल गिरी यांनी केलाय.
शिवपिंडामध्ये काहीतरी छेडछाड करण्यात आली, तेव्हा आम्ही मंडळाला टोकलेलं, तरी आम्ही दुर्लक्ष केलं की काहीतरी करत असेल.
MAREGAON WARTA, Sachin मेश्राम, यवतमाळ.
पत्रकार परिषद घ्यायची पूर्वरेषा हेच होती की आमच्यासोबत ज्या घडामोडी घडत आल्या आहे, मागच्या 8 पिढ्यांपासून महादेव मंदिर परिसरामध्ये आम्ही पुजारी म्हणून कार्यरत आहे. तिथे मागच्या आमच्या परिवार पूर्ण मागच्या 10-15 वर्षापासून आम्ही तिथे राहतो. त्यानंतर काही अनुसूचित प्रकार तिथे घडत गेले की जसं मंदिराच्या शिवलिंगाला पिंडाला काहीतरी छेडछाड करणे, ऐतिहासिक वास्तू त्याला नष्ट करणे, हे प्रकार आमच्या नजरेमध्ये आले. आणि त्या विषयामध्ये मंदिराचे दुसरे जे रस्ते आहेत जिथे कॅमेरे नाही आहेत त्या ठिकाणून विश्वस्त मंडळातील काही पदाधिकारी म्हणजे जसं एक राजेश राव, साधू जे ढोंगी बाबा असतात त्यांना घेऊन येऊन मंदिराचं संरक्षण करणे, म्हणजे सर्वे करणे की इथे काय मिळतं काय मिळत नाही, खोदकाम करणे, म्हणजे धनशोधाच्या पाठीमागे हे लागलेले आहे. हे आमच्या जेव्हा नजरेमध्ये आलं तर आम्ही दुर्लक्ष केलं की आपले लोक काहीतरी कामानिमित्तच काहीतरी काम करतायत. पण त्यांना एक भीती निर्माण झाली की आता आम्हाला माहिती पडलं की आमची बदनामी होईल, की गिरी परिवाराला माहिती पडल्यामुळे विश्वस्त मंडळात जे लोक आहेत म्हणजे जे राजेश राव वगैरे आम्ही नाव घेतोय त्यांना माहिती पडलं की आम्ही बदनामी, म्हणून त्यांनी आम्हाला धमक्या देणं सुरू केलं की तुम्ही आता घर खाली करून द्या तुम्हाला, नाही तर आम्ही असं करू. मदन भाऊ येरावार जे आपल्या माननीय आमदार आहेत त्यांच्या नावाखाली ते आम्हाला धमक्या देत आहेत. मग याला हा अधिकार दिला कोणी? त्यानंतर त्याच्यावर विरोधात आम्ही एक पोलीस आयुक्तालय अमरावतीमध्ये तक्रार लेखी दाखल केली होती. ती कॉपी आम्ही पोलीस अधीक्षक यवतमाळ शहर यवतमाळ यांना पण दिली. त्याची प्रतिलिपी आम्ही जेव्हा यवतमाळ शहर पोलीस स्टेशनला द्यायला गेलो त्यांनी घेण्यामध्ये आम्हाला नकार दिला. मग ती आम्हाला बाय पोस्ट पाठवावं लागली. मग हा असा का चालू आहे? म्हणजे प्रशासन यांचंच आहे का? प्रशासनावर यांचा पूर्ण एक दबदबा आहे. प्रशासन आम्हाला म्हणजे एक सामान्य नागरिकाला किंवा सामान्य माणसाला कोणता सहकार्य करणार नाही. मग माझी तक्रार वापस घे, मला माझी तक्रार का केली म्हणून माझ्या आईवरती येत्या 3 जुलै रोजी राजेश राव यांनी पिस्टल काढली आणि पिस्टल काढल्यामुळे त्या दिवशी आम्ही पूर्ण एक लेखी तक्रार देऊन सुद्धा त्या तक्रारीवर काहीही त्यांची कारवाई झालेली नाही आहे. मग असं जर यांचं असेल तर मग यांनी आमच्यावर लिगल ॲक्शन का घेतली नाही? यांना जर घर खाली करून घ्यायचं आहे तर यांनी आमच्यावर लिगल एक नोटीस पाठवायची. जे काही आहे ते आम्ही लिगली कोर्टामध्ये जाऊ किंवा न्यायालयीन प्रक्रिया आम्ही चालू करू. तशी आता यांच्याविरुद्ध आम्ही चालू केलीच आहे. दुसरी गोष्ट की एक भीतीचा दबदबा एक निर्माण झाला की आमच्या फॅमिलीमध्ये आता राहणारे दोघंच जण असतात, माझी आई आणि माझा लहान भाऊ, तो कंटिन्यू बाहेरगावी जाणं येणं करतो, तो जॉबवर आहे. तर एक भीतीपोटी मग आम्हाला काय सहकार्य मिळावं म्हणून हे आम्ही एक पत्रकार परिषद इथे पत्रकार बंधूंना बोलवून घेतलं की आम्हाला न्याय मिळावा.